नमस्कार भक्तो, हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे असे मानले जाते. पितृपक्षादरम्यान आपले मृत पूर्वज पितृलोकातून आपल्याला भेटायला येतात आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये राहतात आणि अन्न आणि पाण्याला ग्रहण करतात. पितृपक्षाचे महत्त्व सांगताना स्वतः भगवान श्रीकृष्ण देखील म्हणतात की पितृदेव हे आपल्या घराचे दैवत आहेत, जे आपल्या घराचे ढालीप्रमाणे संरक्षण करतात. अशा स्थितीत ज्या घरांमध्ये पितर स्वतः प्रसन्न असतात तेथे कधीही संकट येत नाही. पण जर एखाद्या घरात पितृदोष असेल किंवा त्यांचे पितृदेवता त्यांच्यावर कोपले असतील तर त्या घरात नेहमी भांडणे, आर्थिक समस्या आणि रोग व आजार राहतात. अशा घरात काहीही शुभ होत नाही. पितृपक्षाचे हे 16 दिवस असतात ते फक्त त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी आहे. परंतु तुम्हाला कसे कळेल तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही? बघतो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या विषयाबद्दल सांगणार आहे आणि मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की तुम्ही कसे शोधू शकता तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही, कशा प्रकारे तुम्हाला लक्षणे दिसतील, तसेच तुम्हाला कोणते उपाय करावे लागतील. या व्हिडिओमध्ये आपण हे संपूर्णपणे जाणून घेणार आहोत. सोबतच बघतो, मी तुम्हाला काही अशीच कार्ये सांगणार आहे जे तुम्ही या पितृपक्षात अवश्य करावे. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुमचे पूर्वज देव तुमच्यावर नाराज होऊ शकतात, तुमच्या कुटुंबात संकटे येऊ शकतात, जीवनातील आनंद हरवला जाऊ शकतो. बघतो, सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की ही जी काही माहिती मी तुम्हाला आज सांगत आहे या माहितीचा शिवमहापुराणात याचा उल्लेख केलेला आहे. मी तुम्हाला ते फक्त सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर बघतो, जेव्हा ही श्राद्ध पक्ष म्हणजेच पितृपक्ष सुरू होतो तेव्हा ते कोण आहे तर ते आपले पूर्वज आहेत. त्यांना पूर्वज लोकातून या मृत्यूलोकात पाठवले जाते आणि ती प्रथम आपल्या घरी येतात. म्हणून हा श्राद्ध पक्ष 18 सप्टेंबरपासून म्हणजेच बुधवारपासून सुरू होत आहे आणि तो 2 ऑक्टोबरला संपेल आणि या दरम्यान तुमच्या सर्व तारखा येतील. दुसरी, तिसरी, चतुर्थी, पंचमी, प्रदोष, एकाक्षीप्रमाणे सर्व काही येईल. अशा परिस्थितीत ज्या दिवशी तुमचे पूर्वज हे जग सोडून गेले होते त्याच दिवशी त्यांचे श्राद्ध करावे लागते. जर तुम्हाला तारखा माहीत नसतील तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी देखील करू शकता. म्हणून सर्वात आधी मी तुम्हाला सांगत आहे, या 16 दिवसात अशा त्या कोणत्या चुका आहेत ते का करू नये आणि त्यावर उपाय काय आहे, जेणेकरून तुमचे पूर्वज सुखी राहतील आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल. कारण बघतो, हा सगळा खेळ पितृदोषाचा आहे. आधी बोलूया, जेव्हा पितृपक्ष सुरू होतो तेव्हा आपल्या पूर्वजांना राग येऊ नये म्हणून आपण आपल्या घरी कोणत्या वस्तू आणू नये. तर सर्वात पहिली वस्तू आहे कोहळा. अनेक जण याची भाजी तयार करतात, पण चुकूनही पितृपक्षाच्या या 16 दिवसात ते घरात आणू नये आणि भाजी बनवू नये. बरेच लोक याला भोपळा मानतात, पण तो भोपळा नाहीये. तो भोपळ्यासारखा नक्कीच दिसतो, पण तो भोपळा नाहीये. हे बरोबर ओळखायचं असेल तर त्याला स्पर्श केल्यावर त्यावर पांढऱ्या पावडरीसारखा पदार्थ जमा होतो. जर ते हाताला चिकटले तर ते तुम्ही समजून जा की हा कोहळा आहे. पेटाफळ, ज्याला अनेक भाषांमध्ये कुष्मांडा किंवा पेटाफळ देखील म्हणतात, तर तुम्हाला या चुकूनही घरात आणायचे नाही. तर हे झाले पहिले काम. त्याऐवजी पितृपक्षात भोपळा बनवू शकता, यात कोणतीही अडचण नाही. यात तुम्ही भोपळ्याची भाजी अवश्य बनवा.
दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांना अन्न अर्पण करता तेव्हा तुम्ही चुकूनही म्हशीच्या दुधापासून बनवलेल्या मिठाईचे सेवन करू नका, नाहीतर तुमचे पूर्वज कोपतात. जर तुम्हा सर्वांना ही तिसरी गोष्ट माहीत नसेल तर तुम्हाला ही देखील माहीत असेल, ज्याला आपण फुलकोबी फ्लॉवर म्हणतो, आपण ती घरी खाऊ शकता. परंतु ही जी आपण कोबी म्हणतो तर या कोबीची भाजीला सुद्धा घरी बनवले जात नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. चौथी गोष्ट, दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी करावी, ज्याला शिराळा वगैरे म्हणतात. यामुळे तुमच्या पितृदेवतांना शांती मिळते आणि ते प्रसन्न होतात, आनंदी होतात, तुमच्या कुटुंबाची भरभराटही करून देतात. पहिले काम तर झाले की कोणत्या गोष्टींपासून तुम्ही दूर राहावे आणि तुम्हाला सांगितलेल्या या तीन गोष्टी करण्याची चूक तुम्ही चुकूनही करू नका. आता जाणून घेऊयात घरात पितृदोष असल्यास कोणती लक्षणे दिसतात. कोणत्याही घरात पितृदोष असेल तेव्हा मग घराघरात रोगांचा वावर राहतो. कुटुंबातील सदस्य नेहमी अस्वस्थ राहतात. वैवाहिक जीवनात नेहमीच तणाव असतो. पतीपत्नींमध्ये रोज भांडणे होतात. कुटुंबात एकता राहत नाही. घरात अनेकदा भांडणे होतात. कुटुंबातील सदस्यांना मानसिक शांती मिळत नाही. विनाकारण घरात भांडणे होऊ लागतात. ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत भक्तो. पितृदोषामुळे विवाह किंवा शुभकार्यात अनेकदा अडथळे येतात. वैवाहिक जीवनात सर्व प्रकारच्या समस्या निर्माण होतात. अनेक वेळा लग्न ठरल्यानंतरही ते मोडते. वंशाची वाढ न होणे हे देखील पितृदोषाचे कारण आहे. एवढ्या प्रयत्नानंतरही लग्नाची अनेक वर्ष अपत्यप्राप्तीचे सुख मिळू शकत नसते. जर संतान सुख मिळालेही तरी मूल जन्माला येताच अपंग किंवा मरण पावते. पितृदोषामुळे नोकरी आणि व्यवसायात अनेकदा नुकसान होते आणि कामाच्या ठिकाणी आर्थिक तसेच मानसिक समस्यांना सामोरे जावे लागते. ही सर्व पितृदोषाची लक्षणे आहेत. आता पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचे काही उपाय जाणून घेऊया. या सर्व उपायांच्या शेवटी मी तुम्हाला काही प्रभावी उपाय देखील सांगणार आहे, ज्याचा उल्लेख शिव महापुराणात केलेला आहे. म्हणून कृपया या व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे पहा. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष तयार होत असेल, अशा व्यक्तीने घराच्या दक्षिण भिंतीवर आपल्या पूर्वजांचे फोटो लावावे, तसेच त्यांची नित्यपूजा करून कळत नकळत झालेल्या चुकींची माफी मागावी. त्यामुळे पितृदोषाचा प्रभाव कमी होतो असे म्हणतात. पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी पिंपळ वटवृक्षाखाली एका वाटीत गंगाजल घेऊन त्यात काळे तीळ, दूध, अक्षत आणि फुले घालून पिंपळास अर्पण करा. असे म्हणतात की असे केल्याने पितरांना शांती मिळते आणि ते तुम्हाला शुभ आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. तुम्ही हे रोज देखील करू शकता. यामुळे पितृदोष दूर होतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षातील 16 दिवस नियमितपणे शिवलिंगावर जल अभिषेक करावा. असे केल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. पितृदोषापासूनही तुम्हाला आराम मिळेल. याशिवाय तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल आणि पैसाही येऊ लागेल.
पितृपक्षात गरजूंना अन्नदान केल्याने किंवा एखाद्या गरीब मुलीला तिच्या लग्नात मदत केल्याने पितरांनाही आनंद होतो आणि पितृदोष शांत होऊ लागतो. आता शिवमहापुराणात सांगितलेले प्रभावी उपाय जाणून घेऊयात. पितृपक्षाच्या काळात सर्वात आधी एका वाटीत तांदूळ, बेलपत्र आणि दुर्वा बांधून पाण्याच्या घागरीजवळ ठेवा. असे केल्याने पितृदोषापासूनही मुक्ती मिळते असे म्हणतात. आणि एवढेच नाही तर पितृदेव आपल्या लोकांसोबत आनंदी राहतात आणि त्यांच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यास मदत करतात. आता तुम्ही विचार करत असाल की तांदळाचे वाटे ठेवल्यानंतर त्याचे काय करायचे, तर मी तुम्हाला सांगतो, 2-3 दिवसांनी वाटीत बांधून ठेवलेले बेलपत्र आणि दुर्वा भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करा आणि वाटीत शिल्लक राहिलेले तांदूळ तुमच्या घरी शिंपडा, तरच तुम्हाला या उपायाचा फायदा दिसेल. तर मित्रो, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे काही प्रभावी उपाय आहेत. मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तसेच कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री कृष्ण, जय पितृदेवताय नमः टाईप करण्यास मात्र विसरू नका. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. खूप खूप धन्यवाद.